श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा अठरा जुलै. प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. सद्गुरू गोंदवलेकर महाराज अठरा जुलै या प्रवचनात सांगतात की साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा होत नाही. देहबुद्धी आहे तोवर, म्हणजे मी देही आहे ही भावना आहे तोपर्यंत काळजी राहणारच. काळजी मनातून असते. जोवर संशय फिटत नाही, परमेश्वराचा आधार वाटत नाही, तोवर काळजी ही मनाला सोडित नाही. कुंडलीतल्या ग्रहांची अधिकाराची मर्यादा देहापर्यंतच आहे, म्हणजे शरीरापर्यंतच आहे. पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येते. कशावरून? तर कुंडलीवरून. भगवंताकडे किती कल आहे हे देखील सांगता येते, पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही. मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान होते. हा, भगवंताच्या प्राप्तीची मनापासून तळमळ लागायला पाहिजे. एकदा का अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो आणि संत भेटला की निवांत होतो. संत आपल्यावर येणारी संकटे नाहीसी करीत नाहीत, तर त्या संकटाची भीती नाहीसी करतात. संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरून सोडते. संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरावून सोडते. हा, आपल्याला जे कळेल ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या, हा संतांचा एकच हेतू असतो. संत विषयावर मालकी गाजवितात. जगाला जिंकणे एक वेळ सोपे, पण स्वतःला जिंकणे कठीण आहे. संत स्वतःला जिंकून जगात वावरत असतात. संत साक्षीत्वाने जगात राहतात आणि साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा होत नाही. संतांच्या संगतीत राहून, त्यांच्या आज्ञेत राहून आपण आपल्या मनातले सर्व संशय नाहीसे करावेत. वास्तविक संतांच्या आज्ञेचे एकनिष्ठपणाने जो पालन करतो ना, त्याचे संशय आपोआप दूर होतात. जोवर संशय आहे तोवर असमाधान आहे. समाधान हे आपल्या आपल्यालाच घ्यायचे असते. म्हणून ज्याला समाधानी राहायचे आहे त्याने फार धडपड करू नये. जशी स्थिती येईल त्या स्थितीत समाधानात राहावे. कचेरीचे विचार आपल्याबरोबर घरी आणू नयेत, ते तिथेच सोडावेत. घरातले वातावरण शुद्ध आणि निसंशयाचे असावे. भोळेपण एक प्रकारे चांगले, ती भाग्याची गोष्ट आहे. जो योगभ्रष्ट असतो त्याच्या अंगी भोळेपण असते, जसे कल्याण स्वामींच्या अंगी होते. झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच खरा आनंद आहे, पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे.
म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. म्हातारपणी शरीर आणि मन फार नाजूक बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहिला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलात मिसळावे, थट्टा विनोद करावा, काहीही करावे, पण मन आनंदात ठेवावे, आनंदात राहावे. ज्याचा आनंद कायम टिकला ना, त्याच्याच जन्माचे खरे सार्थक झाले असे गोंदवलेकर महाराज सांगतात. आजचे बोधवचन: समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे. ती मिळविण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.